नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. सद्गुरू माता सुधी साक्षी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने संत निरंकारी मिशनचे सामाजिक उपक्रमामध्ये संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे रुपीनगर निगडी येथील संत निरंकारी सत्संग भवनामध्ये यावेळी शिबिर घेण्यात आलेलं होतं. या शिबिरामध्ये सहाशे नागरिकांनी सहभाग घेतलेला होता. आपण पाहतात की सकाळी आठ ते सायंकाळी चार या वेळेमध्ये पार पडलेल्या या शिबिरामध्ये शिबिराचे अनेक नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. यावेळी कान नाक घसा तज्ज्ञ, हृदयरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, कायरोप्रॅक्टिक, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, ॲक्युप्रेशर अशा अनेक शाखातील तज्ज्ञ डॉक्टरांनी या नागरिकांना सल्ला आणि मार्गदर्शन केलेलं आहे. या शिबिरासाठी तेरा जुलै रोजी नागरिकांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आलेले होते. तपासणी अहवालानुसार आवश्यक त्या रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये E C C E C C आणि सुविधा देखील यावेळेत उपलब्ध करण्यात आलेली आहे. डॉक्टर पुरुषोत्तम यांच्या मार्गदर्शनाखाली वीसहून अधिक डॉक्टरांचे सहकार्य या शिबिरासाठी लाभलेलं आहे. विशेष म्हणजे या तपासणी अल्प दरामध्ये करण्यात आल्या असून औषधं मोफत पुरवण्यात आलेली आहेत. या शिबिरासाठी आलेल्या सर्व नागरिकांसाठी नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. संत निरंकारी मिशनतर्फे मानवसेवेच्या हेतूने देशभर विविध कार्यक्रम राबवले जातात. यामध्ये स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, नेत्रचिकित्सा शिबिर, महिला सशक्तीकरण, बालविकास व नैसर्गिक आपत्तीमध्ये मदतकार्य या माध्यमातून मिशन समाजातील सकारात्मक बदल घडवून आणण्यात आलेला आहे. भारत सरकार व राज्य सरकारने या कार्याची दखल घेत विविध स्तरामध्ये सन्मानित केलेलं आहे. या शिबिराचं यशस्वी आयोजनामध्ये संत निरंकारी सेवादल स्थानिक ब्रँचचे स्वयंसेवक व मिशनचे अनुयायी यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. संत निरंकारी मिशनतर्फे रुपीनगर निगडीतील मोफत आरोग्य चिकित्सा शिबिरामध्ये सहाशे नागरिकांनी लाभ घेतलेला आहे आणि यामध्ये वीस वैद्यकीय तज्ज्ञांचं मार्गदर्शन, तपासणी व औषधं मोफत देण्यात आलेलं आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अनेक विविध कार्यक्रमाचं संत निरंकारी मिशनतर्फे विविध उपक्रम राबवले जातात.
बातमी आपल्यास आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन ही बातमी आपल्याला शेअर करायची आहे.